नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. swtantrya cha amrut mohotsav निमित्त हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत काढण्यात आलेल्या भव्य तिरंगा रॅलीने वेधले भिवापूर शहरवासियांचे लक्ष. या रॅलीत भिवापूर महाविद्यालय, राष्ट्रीय विद्यालय, Bhiwapur Education Society Boys High School, Bhiwapur Education Society Girls High School, Vidyaniketan School, Scientific School, Parve महाविद्यालय येथील विद्यार्थी व शिक्षक तसेच प्राध्यापक वर्गाचा समावेश होता. भिवापूर पंचायत समिती कार्यालयाच्या प्रांगणातून हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत शहरातील मुख्य मार्गाने भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. भिवापूर पंचायत समिती परिसरापासून या भव्य तिरंगा रॅलीचा प्रारंभ झाला. ही रॅली मार्गक्रमण करत भिवापूर महाविद्यालय येथे नेण्यात आली. तेथे या रॅलीचा समारोप करण्यात आला. यात उमरेड उपविभागीय अधिकारी चव्हाण, भाजपा जिल्हाध्यक्ष आनंद राऊत, माजी आमदार सुधीर पारवे, तहसीलदार बाबासाहेब टेळे, गटविकास अधिकारी चेतन जाधव, ठाणेदार जयप्रकाश निर्मल, प्राचार्य डॉक्टर जोबी जॉर्ज, नायब तहसीलदार संजय राठोड उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. या कार्यक्रमात शासकीय अधिकारी, विविध राजकीय पक्षाचे नेते व कार्यकर्ते तसेच विविध शैक्षणिक संस्थेतील विद्यार्थी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तालुक्यातील महत्त्वपूर्ण माहितीसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.